सिंचनासाठी कोणता पाईप चांगला अशी एक व्हिडिओ आम्ही टाकली होती तर त्याच व्हिडिओच्या कमेंटमध्ये एक शेतकरी बंधूंनी प्रश्न विचारला की दोन इंच पी व्ही सी पाईप आहे तर त्याला किती अंतरावर किती लांबीपर्यंत ठिबकच्या नळ्या जोडाव्यात तर असा त्यांचा प्रश्न आहे हा कॉमन प्रश्न आहे किंवा साधारण किती सऱ्यांपर्यंत मी लांबी वापरू शकतो ॲज ए सबलाईन पण याचा असा विचार नाही करायचा तुम्ही असा विचार करायचा की एक एकरच्या क्षेत्राला मी एक एक कॉक लावेल म्हणजे समजा कोणी शेतकऱ्याचं दोन एकर शेत आहे एक एकर हे एक एकर हे तो इकडनं पाईपलाईन आली ना तर इकडे एक कॉक लावायचा इकडे एक कॉक लावायचा की हा कॉक जर उघडला तर इकडचं एक एकर कवर होईल इकडचा कॉक उघडला तर इकडचं एक एकर कवर होईल तर असा सबलाईनच्या लांबीपर्यंत विचार न करता एक एकरचा मी एक कॉक लावेल ह्या हिशोबाने जर तुम्ही गणित लावलं तर मग तुमच्या सऱ्या दोन जास्ती झाल्या काय दोन कमी झाल्या काय तुमची सरी चार फुटावर असनी काय तीन फुटावर काय किंवा पाच फुटावर असणी काय तर हे सर्व प्रश्न मिटून जातात लांबीपेक्षा तुम्ही एक एकरला एक कॉप असा ठिबक सिंचनामध्ये विचार करावा तुमच्याही मनात ठिबक सिंचन स्प्रिंकलर सिंचनाबद्दल काही प्रश्न असतील तर आमच्या चॅनलला फॉलो करा कारण तिथे अशी तांत्रिक माहिती येत असते तुम्ही कमेंटमध्ये तुमचा प्रश्न विचारला तर पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्या प्रश्नाचं पण उत्तर द्यायचा प्रयत्न करेल आणि माझी ही मेहनत तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला ला लाईक नक्की करा आणि ही व्हिडिओ प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी मला मदत करा धन्यवाद